आता आम्हाला एक अभंग म्हणायचा आहे.
गाणं गा म्हणते मला.
हम्म. एक अभंग म्हणतो आम्ही. हम्म. हम्म. धन्य आज दिना संत दर्शनाचा, धन्य आज दिना संत दर्शनाचा. अनंत जन्मीचा शीन गेला, अनंत जन्मीचा शीन गेला, मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे. कदान सोडावे चरण त्यांचे, कदान सोडावे चरण त्यांचे, मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे. त्रिविध तापाची झाली बोळवण, त्रिविध तापाची झाली बोळवण. देखिले चरण वैष्णवांचे, देखिले चरण वैष्णवांचे, मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे. एक जनार्दनी घडो त्यांचा संग, एका जनार्दनी घडो त्यांचा संग. अनवावे योग जन्मोजन्मी, नवावे योग जन्मोजन्मी, मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे. आकदान सोडावे चरण त्यांचे, कदान सोडावे चरण त्यांचे, मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे. कसं वाटलं अभंग? लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद. उलटा. हम्म.